जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य आपल्यासमोर सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 30 मे इसवी सन 1664, महाराज किल्ले सिंहगडावर. जसवंतसिंगसह किल्ले सिंहगडाचा वेढा उठवून निघून गेल्याचे कळताच तिसऱ्याच दिवशी खासे महाराज किल्ले सिंहगडावर आले. आपल्या शूर मावळ्यांची त्यांनी पाठ थोपटली व मोगली संकटाचं सावट दूर झाल्याचे आनंद लगेच अहमदनगरला वर धाडून साजरा केला. मराठी फौजांचा सर्वत्र विलक्षण दहशत बसली होती. महाराजांचे विजयी अश्व रोखायला आता कोणीच धजत नव्हते. महाराजांची स्वारी दौलताबादकडे झुकणार अशी ही वार्ता याच सुमारास सर्वत्र पसरल्या होत्या. 30 मे इसवी सन 1665, किल्ले पुरंदरावर मोगली सैन्याचा सफेद बुरुजाचा उंची एवढा लाकडी फळ्यांचा दमदमा उभा केला. किल्ले पुरंदर मोगलांच्या हाती येण्याचे कुठलेच चिन्ह दिसेना. मराठे सफेद बुरुजावरून प्रभावी उत्तर देत होते. हा बुरुज नष्ट केल्याविना पाऊल पुढे पडणे अशक्य होते, ते दिलेरखानाच्या लक्षात आले. त्याची मती गुंग झाली. मिर्झाराजे जयसिंगसह विचारात पडले. अखेर सफेद बुरुज उद्ध्वस्त करण्यासाठी एक युक्ती त्यांना सापडली. या बुरुजाच्या उंची लाकडाएवढे व फळ्यांचा एक दमदमा उभारून त्यावर सफेद बुरुजावर तोफा डागायचा. लगेच असा दमदमा उभारण्यासाठी हुकूम सुटला. हा दमदमा उभारला जाऊ नये म्हणून मराठे सफेद बुरुजावरून जबरदस्त मारा करीत होते. पण मोगलांनी चिवटपणे व नुकसानाची पर्वा न करता अखेर दिनांक 30 मे इसवी सन 1665 रोजी सायंकाळी सफेद बुरुजाच्या उंची एवढा लाकडी फळ्यांचा दमदमा उभा केला. 30 मे इसवी सन 1674, शिवराई सोयराबाई साहेबांसोबत सामंत्रक विवाह लावण्यात आले. गागाभट्टांच्या मार्गदर्शनानुसार सामंत्रक मुंज झाल्यानंतर महाराजांचे सोयराबाई साहेब यांच्याशी विधीत पुन्हा लग्नात लावण्यात आले आणि सोयराबाई साहेबांसह त्यांचा ज्येष्ठ राणी साहेब हा किताब मिळाला. 30 मे इसवी सन 1688, छत्रपती संभाजी महाराजांचा संस्कारजी झुंजारराव देशमुख कानदेखोरे यास कौलनामा. ज्येष्ठ शुद्ध 11 मोगलांकडून परत स्वराज्यात आले. लोकांना अभय देऊन त्यांनी परत आपली शेतीवाडी करावी म्हणून छत्रपती संभाजी महाराजांची आज्ञा दिली. उदाहरणार्थ संकारजी झुंजारराव देशमुख कानदेखोरे यांना छत्रपती संभाजी महाराजांनी कौलनामा दिला. हा कौलनामा इतिहासात उपलब्ध आहे.